Video आवडला असला का नाही चाडीशन लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जाऊन दे गावभर तिची बना होऊन दे दुडकोस. बोला मॅडम, काय म्हणताय?
काय नाही, तुमच्या रेड्याचं नाव लय ऐकून माहिती आहे, भागात लय वार झाले रेड्याचं.
हा. अहो, बागात बारसच असं काल घातले वाघाचं माझ्या नाद कराय नाही. मुक्का घेऊ नको, मागं हो तिकडे. हा.
काय वाटतंय तुम्हाला रेड्याबद्दल? सरकारनं काय काय द्यायला पाहिजे?
सरकारनं रेड्याला गणी शिष्यवृत्ती चालू करायला पाहिजे.
हम्म,
आमचा लाडका रेडा योजना गणी चाडिशन चालू करायला पाहिजे.
हम्म,
होय होय होय, मिळायला पाहिजे त्याला शिष्यवृत्ती.
हम्म,
त्याने कुणाचं वाईट केले? हा, कसं खांद्या मुंडकं टेकून बसले पाहिजे सांगा काय रे?
हम्म, हम्म. मिळणार सोडा त्याला, कारण आम्ही लाडका रेडा योजनेमधूनच आलोय.
बर,
त्याचं खरं कागदपत्र जमा करायला पाहिजे तुम्हाला.
पाहिजे ती कागदपत्र देणार पाहिजे ती, नुसतं तुम्ही मोजायची बोट सांगायची, चाट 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 देणार.
आईचा फोटो, बाबांचा photo, Aadhaar card, PAN card, ration card, उत्पन्नाचा दाखला सगळं पाहिजे.
हं. तुमची टक्कुरी आहेत का? आईचा फोटो देईन की मी. आधार कार्ड पॅन कार्ड काय ते पोर आहे होय तवा? हा,
मग आता हे सगळ्या योजना पाहिजेत म्हटल्यावर तुम्हाला शिष्यवृत्ती पाहिजे, मग त्याला कागदपत्र नको का?
अहो मॅडम, तुमची ती योजना भरायला ठिकाणी मला 1,500-2,000 रुपये घालायला लावशीला आणि हे जो कुठं आधार कार्ड आणू, कुठे याचा थंब करायचा डावर, कुठे थंब करायचा बघा ते बघू. हा बना,
मग योजना कसं मिळणार तुम्हाला कागदपत्र नसल्यावर?
हे तुम्ही बघा आता फोटो काढून न्या, याचा गोंडस चेहरा आहे कसा बघा, फोटो काढून न्या आणि योजना द्या. आम्हाला त्याचा काय काय होत आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
हा, तर योजना किती मिळेल सांगा बाबा.
मग
होय, नाही तर करणार आम्ही चार आणि कोंबडी बाराचा मसाला करशील आमच्या.
151 रुपये मिळणार त्याला मानधन.
नाही, एक काम करा तुम्ही, 151 रुपये मिळणार का नाही, रोडा कनी दाव सोडून देतो रेड्याचं या.
हं.
होय, तुम्ही घेऊन वाटेल लागा, नाही बसा याच्या फार तर आणि टनाला उडवीन न्या जावा. हिला अवघड झाले.
असं कसं म्हणताय? आता शिष्यवृत्तीचं मानधनच तेवढं असणार म्हणल्यावर 151 रुपये
अहो मॅडम, 151 रुपये रेडा माझा नुसता कधी बघायला ठेवल्यात मी प्रदर्शनला, आणि तुम्ही 151 रुपये मानधन न्या लागला सा, परवडणार नाही आम्हाला.
खरं दर वर्षाला मिळणार तेवढं, दरवर्षी मिळणार.
अहो दर वर्षाला इथून मिनिटात एवढे पैसे ठेवले मी, आणि तुम्ही लागला जरा एक वर्षाचं 151. तुम्ही चहा घ्या आणि वाटेल लागा, थांबू नको जायचं.
अहो अण्णा, ऐकून घ्या जरासं.
हं,
वर्षाला देणार आम्ही, त्याची काळजी घेणार.
काळजी म्हणजे काय घेणार आता? याचं काय लाली लिपस्टिक लावणार आहे लांब?
काळजी म्हणजे तसं नाही, मग शाळेत एखादं पोरग शिकाय आल्यासारखं वागवणार त्याला.
हं, अगं बाय बाय, याला गम बन शिकवणार, मोठा इंजिनियर करणार आहो ना तुम्ही.
होय.
अहो याला काय शिकवायचं माझ्या हातात आहे, मी सगळं शिकवणार याला, तुम्ही तिची काळजी करू नका.
होय.
काय रे, कसं आहे? नको, माझं मी बघतो, मला शिष्यवृत्ती राहून दे.
हम्म.
तुम्ही चहाचा घोड घ्या आणि वाटेल लागा, थांबू नको जायचं. काय लागला तर 151 रुपये मध्ये माझ्या ही जी आबरू काढायला लागला तुम्ही माझ्या रेड्याची.
कसली? त्याचा काय संबंध आहे आता?
नको,
योजनेचं मानधनच तेवढं आहे म्हटल्यावर.
तुमच्या योजना बी ठेवा तुमच्याकडे. लाडका रेडा योजना म्हणून चांगली असलं तर नाही काय जमलं नाही ते.
नाही.
अक्का 151 रुपये घेऊन आली बाई, हिला काढ तेवढी घराच्या बाहेर.
चहा द्या सांगा तिला, जातो आम्ही.
ताक देऊ नको चहा, हिला ताट द्या बाहेर काढ. जावा ना तर कधी हे आहे बघा, दुसरी घातली कधी पडशीला कुठेतरी जाऊन. <laughs>
रेड्याचं नाव ऐकून आलो इथपर्यंत.
रेड्याचं नाव कसं ठेवले? हा हा हा, अजून एक्सपोज करणार नाही लगेच, उद्या झाला जावा झाला. रामकृष्ण हरी. त्याची आता झोपायची वेळ झाली. बस रे खाली.
Video आवडला असला का नाही चाडीशन लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जाऊन दे गावभर तिची बना होऊन दे दुडकोस अन्नाचा रेडा. <laughs>